खोल आता एक. स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे होप तुम्ही सगळे मस्त मजेत असताना. मी पण खूप मस्त मजेत आहे. आज जेवायचं खूपच कंटाळा येतो आहे मला, खूप म्हणजे खूप जास्त. तर आज मी सांगितले माझ्या मिस्टरांना बर्गर आणायला. पोरं पण हॅप्पी होतील. ॲक्च्युली पोरांना पण माहिती नाही अजून, फक्त मी त्याच्या पप्पांना सांगितलं, येताना ते घेऊन येतील बर्गर. आता खूप लवकर उपास चालू होणार आहेत नवरात्रीचे 9 दिवसाचे. तर उपास चालू होण्याच्या आधी काय काय मला खायचं आहे मी सगळं काही लिस्ट बनवलेले आहे. तर फर्स्ट लिस्टमध्ये बर्गर होतं. तर आज मी संध्याकाळी बर्गर मागवते आहे आणि उद्या काय आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते तुम्हाला. तर आज ब्लॉग बनवण्याच्या मागं हाच कारण होता. जेव्हा पण मी उपास करते तेव्हा मला जास्त भूक लागते. जेव्हा मी उपास करते तेव्हा मला काहीतरी वेगळं वेगळं खाऊ वाटतं आहे. आणि आता डेली जेव्हा उपास नसतो तेव्हा मला काहीच खायची इच्छा होत नाही. 12-12 1-1 वाजेपर्यंत जेवतच नाही मी. आणि जेव्हा उपास करते तेव्हा इतकी भूक लागते, इतकी भूक लागते, बापरे. काम करून येते ना तर एनर्जी पण खूप म्हणजे खूप लो होऊन जाते माझी. त्याच्यामुळे पण मला भूक लागते जास्त करून. म्हणून तर 9 दिवसाचे उपास करायचे आहेत मला. मागच्या 3 वर्षापासून करत येते आहे मी, ह्या वर्षीही करणार आहे. फक्त असं वाटतं की उपास धरण्याच्या आधी मला जे जे खायचं आहे मी ते सगळं खाऊन घ्यावं. म्हणजे उपासाच्या दौरान काही जरी खाऊ वाटलं तर मनाला समजवत होतं की आधीच खाल्लेलं आहे आपण म्हणून. तर आज त्याच्यामुळे मी बर्गर सांगितले आणायला श्रेयसच्या पप्पाला. घेऊन येत आहेत बर्गर इथनंच BT Kode रोडवरनंच. तिथलाच बर्गर आवडतो मला. पिझ्झा टूल्स म्हणून एक शॉप आहे, त्या शॉपमध्ये बर्गर खूप छान बनवतो आहे तो, फ्रेश फ्रेश. तर तिथून आणतायत बर्गर. तर आज खाऊन घेते कसा आहे बर्गर, तुम्हाला सांगते मी. ब्लॉग पूर्ण बघा. आणि आता येत्या 3-4 दिवसात हेच ब्लॉग असणार आहे माझं की संध्याकाळी मी डिनरमध्ये काय काय स्नॅक्स खाते आहे, काय काय स्पेशल खाते आहे, जे माझं मन करेल ते. ॲक्च्युली प्रेग्नंट लेडीसारखं कधी कधी माझं मन खूपच असं होऊन जातो की मला हेच खायचं आहे. आता 2-3 दिवसापासून मला तांदळाची खीर खायची आहे. मी विचार करते आज आल्यावर बनवेल, उद्या आल्यावर बनवेन, पण मला वेळच मिळत नाही तांदळाची खीर बनवायला. तर उद्या डेफिनेटली दुपारी मी बनवेनच तांदळाची खीर आणि यूट्यूबला शॉर्ट टाकेन, तुम्ही बघा. आता तर बर्गरची वाट बघते आहे, आणखीन आले नाही. पोरांची ट्युशन 8 वाजता सुटते, तर त्यांना पिकअप करून येता येता बर्गर घेऊन येत आहेत संतोष घरी. तर आता त्यांचीच वाट बघते, आणखीन आलेले नाही आहेत. आले की मग खायला बसते मी आणि सगळे पोरं वगैरे. पोरांना पण असं काही ना काही स्नॅक्स खूप आवडते संध्याकाळचं. सकाळी तर पोळी भाजी असते, दुपारी पण पोळी भाजी असते. संध्याकाळी जनरली मी आमटी भातच बनवते, पोळी भाजी वगैरे नाही बनवत. कारण सकाळी पोळी भाजी, दुपारी पोळी भाजी, संध्याकाळी अजिबात पोळी भाजी बनवायची माझी इच्छाच होत नाही. म्हणून मी काहीतरी असं स्नॅक्स टाईप ठेवते काहीतरी त्याच्याबरोबर. कधी भेळ, कधी भजी, काहीतरी वेगवेगळं. काही काही गोष्टी मी घरातच बनवते त्याच्याबरोबरच. नाही कधी बनवलं तर तेव्हा काहीतरी बाहेरून मागवते. तर आज बनवलेले आहे मी काय म्हणतात दहीची आमटी. दहीची आमटी कसं म्हणू, दहीला ताक बनवलं, ताकला बनवून ताकावर फोडणी टाकलं. कढी नाही बनवलं ॲक्च्युली. कढी बनवलं की त्याच्यामध्ये बेसन पडते, मी कढी नाही बनवलं. ताकेलाच फक्त मीठ आणि पाणी टाकून घोटलं छानपैकी. लसण, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरा, मोहरी ह्याचा तडका देऊन ते बनवलं आणि भात बनवलं आज. तर ते खाऊन वर एक एक बर्गर खाणार आहे आम्ही. तर एवढं खाल्लं तर पोट खूप भरून जाईल, मस्तपैकी झोप पण लागेल मला रात्रीची. कारण कधी कधी काही काही आवडत्या गोष्टी खाल्ल्यानंतर खूपच मनाला बरं वाटतं आहे की आज खूप छान वाटलं, खूप स्पेशल झालं असं. म्हणून मी तर खाण्याची इतकी शौकीन आहे. आत्ता आत्ताच मला एवढं जास्त खाण्याचा शौक होतो आहे. बाकी तर मला आधी म्हणजे खूप आधी, आता 5-6 वर्षा अगोदर मला खाण्याचा खूप वेड होता. जेव्हा मी पोरीच्या वेळेस प्रेग्नंट होते तेव्हा, 7-8 वर्ष झाले वाटतं, पोरीच्या वेळेस प्रेग्नंट होते तेव्हा खूप मन करायचं प्रत्येक गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी खायचं. कारण 9 महिने बाहेरचंच खाण्यामध्ये माझं सगळं दिवस गेले. म्हणून इतकं बाहेरचं खाण्याची सवय पडली होती की काही ना काही, काही ना काही गोष्टी बाहेरचेच आवडत होते. तर आता जाऊन थोडंसं कामाला लागले तेव्हापासून थोडंसं बाहेरचं खायचं कमी झालं आहे, घरातलंच खाते एनिवे. आता आता थोडं अलीकडे 6 महिन्यापासून थोडं बाहेरचं खायची इच्छा जास्त होती. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे, मला एका ठिकाणचं जर जेवण आवडलं किंवा एका ठिकाणचं जर स्नॅक्स आवडलं ना, तर मला पुन्हा पुन्हा तेच खावं आणि पुन्हा पुन्हा तेच आणावं असं वाटतं आहे. म्हणून अशा गोष्टी आता होत आहेत माझ्याबरोबर. तर चला, चांगली गोष्ट आहे, कारण आवड निवड प्रत्येकाची असते. तर मला कोणती गोष्ट खायला आवडते तर चांगलीच गोष्ट आहे. आणि खाण्यासाठी काहीच लाजायचं तेव्हा, काही लाजायचं नाही, एकदम मस्त खायचं प्यायचं आणि मजेत राहायचं. माझी लाईफ तर अशीच आहे, no tension and no mention, only खाना, सोना और काम पे जाना. 3 गोष्टी आहे माझ्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट. तसं नाही आहे, पोरांचं पण सगळं बघते मी, माहितीच आहे तुम्हाला, सांगायची काही गरज नाही आहे तसं मला. पोरांचं सगळं, शाळेचं पिकअप ड्रॉप, ट्युशनचं पिकअप ड्रॉप, सगळ्या काही गोष्टी बघाव्या लागतात मला. तर चला, आता येतीलच ते 5 मिनटात, आले की मग लगेच मी खाऊन घेईन.
बापू या लवकर खोलून. <coughs> माझा छान बनताय. काय ग पप्पा.
उसे नालायक समझते थे, मगर तू तो बहुत होशियार निकला.
ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि खूप लेट लेट ब्लॉग बनवते आहे मी, थोडंसं वेळ नाही मिळत आहे आणि काही रिझनमुळं थोडंसं लेट होतो आहे माझा ब्लॉग बनवायचं. तरी तुम्ही माझा ब्लॉग बघायला विसरू नका. प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये की उद्या काय खायचं मन करतं आहे माझं.